मित्रांनो, कृषीप्रधान देश म्हणून भारताला सर्व जगात ओळखलं जातं, पण भारतातल्या शेतकऱ्यांचा वाढलेला रासायनिक शेतीकडचा कल आणि दिवसेंदिवस घटत चाललेली उत्पन्नाची गुणवत्ता तसेच मानवाच्या व पर्यावरणावर होणारे या रासायनिक शेतीचे दुष्परिणाम आणि सेंद्रिय शेती किती महत्त्वाची आहे याचं महत्त्व आपल्याला जिल्हा परिषदमधील चौथीतील विद्यार्थी कशा प्रकारे पटवून देत आहे त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो की एका कॅम्पसमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी केलेल्या सेंद्रिय शेतीचं महत्त्व पटवून देत आहे. मित्रांनो, त्या मुलाने ज्याप्रमाणे सेंद्रिय शेतीचं महत्त्व पटवून दिलेलं आहे आणि रासायनिक शेतीचे काय काय दुष्परिणाम आहे, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. त्या विद्यार्थ्याने ज्याप्रमाणे महत्त्व पटवून दिलेलं आहे सेंद्रिय शेती, त्याचं सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीचे येत आहे आणि सर्वजण त्या मुलाचे कौतुक करत आहेत. त्याने कशा प्रकारे महत्त्व पटवून दिलेलं आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडिया तर एका युजरनं म्हटलं आहे, कोण म्हणते जिल्हा परिषद शाळेतून हुशार विद्यार्थी तयार होत नाही, ह्या मुलाला बघा. तर अजून एका युजरनं म्हटलेलं आहे की खरंच आपल्या देशाला सेंद्रिय शेतीची गरज आहे. मित्रांनो, अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, ह्या मुलाने सेंद्रिय शेतीबद्दल कशा प्रकारे माहिती दिली आहे आपणही व्हिडिओमध्ये बघा.
चे नाव आहे सेंद्रिय शेती. आजकालचे शेतकरी रासायनिक शेती करतात, सेंद्रिय शेती सोडून रासायनिक शेती करतात. तर रासायनिक शेती ही आपल्या शरीराला धोकादायक आहे आणि सेंद्रिय शेती ही आपल्या शरीराला उपयुक्त आहे. तर तुम्ही कधी बाजारात गेला असेल, भाजीपाला आणला असेल, तर धुतला मग बनवला, तर तुम्ही आजारी पडले असाल तर त्याचं कारण असं आहे का त्या भाजीपाल्यामध्ये रासायनिक खत वापरले जातात, रासायनिक केमिकल वापरले जातात, म्हणून तुम्ही आजारी पडता. आणि याच्यामध्ये शेणखत वापरलेलं आहे, बनाण्याची शेत आहे आणि त्याच्यामध्ये शेणखत वापरलेलं आहे. त्याचे वेगळे वेगळे प्रकार असतात, गांडूळ खत, शेणखत.